मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय सोलापूर लोकसभा मतदारसंघाची आणि त्या ठिकाणच्या उमेदवारीची. कारण आपण पाहतोय की महाविकास आघाडीकडून या ठिकाणी प्रणिती शिंदे यांचं नाव पुढे येत आहे, परंतु भाजपाकडून मात्र आणखीही कुठलीही अधिकृत अशी घोषणा कुठल्याही उमेदवाराची झालेली आपल्याला ऐकायला मिळत नाही आहे. परंतु चर्चा मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये बी जे पीचा उमेदवार म्हणून जी चर्चा ज्या व्यक्तीची होत आहे, वेगवेगळ्या समाजमाध्यमांच्या माध्यमातून, न्यूजपेपरमधून चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे, ती व्यक्ती म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची. या नावानं आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अनेक वादंग निर्माण केलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण पाहतोय की मराठा समाज आपल्या आरक्षणाचा लढा अगदी आरपारचा करत आहे आणि कुठेतरी या लोकसभा निवडणुकांच्या विरोधात दंड थोपटत असताना जर हे वास्तव असेल तर मग बी जे पी मराठा समाजाच्या जे दुखणं आहे त्या दुखण्यावरची खपली काढण्याचं काम करत आहे का आणि मराठा समाजाला आणखी दुःख देण्याचं काम करत आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मी यासाठीही म्हणतोय की दोन हजार एकोणीस पूर्वी आपण पाहतोय की मराठा समाजाने जी आंदोलने केली होती त्याचा परिणाम म्हणून आपण पाहतो की देवेंद्र फडणवीस यांनी त्या कालावधीमध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं दोन हजार एकोणीसला. त्यावेळेला ते आरक्षण आपण पाहतोय की त्याच्या विरोधात याचिका टाकण्याचं काम जयश्री पाटील आणि गुणरत्न सदावर्ते यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका टाकून केलं होतं आणि त्याला कुठेतरी रोखण्याचं काम या पती पत्नीने केलेलं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एवढंच नाही तर आपण पाहतोय की वेळोवेळी मराठा समाजाच्या विरोधात विधानं करणं, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही हे विधान करणं, मराठा समाजाचा कल जो आहे देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये कुठेतरी या सदावर्तेमुळेच नकारात्मक होत असताना दिसतो. कारण का तर सदावर्ते वेळोवेळी देवेंद्र फडणवीसांशी लगड करताना दिसतात. ते माझे मित्र आहेत, I love you असं ते म्हणतात. एकीकडं महात्मा गांधीजींच्या बाबतीमध्ये अपशब्द बोलणं आणि दुसरीकडं मात्र महात्मा नथुराम गोडसे यांचा विजय असो जय असो असं बोलणं. एकीकडं आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणणं आणि तिकडं आर एस एस विचारधारेला कुठंतरी कवटाळणी घालणं, ह्या सगळा विरोधाभास घेऊन चालणारे सदावर्ते जेव्हा या बी जे पी सरकारच्या जवळचे वाटतात लोकांना, आणि अशा परिस्थितीतही जेव्हा सरकार या गोष्टीचा म्हणजे कुठंतरी नकार देतो, आम्ही यांच्याशी संपर्क आमचा काही नाही, आमचा काही संबंध नाही असं म्हणतं, त्यांना आमच्याबद्दल आवड असू शकते पण आमचं त्यांच्याशी काही नाही अशा पद्धतीचं स्पष्टीकरण स्वतः देवेंद्र फडणवीस करतात, तेव्हा कुठंतरी वातावरण आपण पाहतोय की जरी मनामध्ये शंका असली तरी कुठंतरी आणखी उलगडा मात्र कोणाला होत नाही आहे. परंतु ज्या वेळेला अशा नावाची चर्चा व्हायला लागते त्यावेळेला मात्र ही जी शंका आहे किंवा हा हा जो विचार आहे याला कुठंतरी शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कारण आपण पाहतोय की मराठा समाज एकीकडे असं म्हणतानाही दिसतोय की देवेंद्र फडणवीस जे आहेत एका हातानं देतात आणि एका हातानं कुठून तरी काढून घेण्याचा प्रयत्न करतात. मागल्या वेळेस त्यांनी तसं केलं आणि आत्ताही ते जेव्हा विधानसभेमध्ये त्यांनी कायदा करून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आणि लागलीच आपण पाहतोय की दुसऱ्याच दिवशी सदावर्ते यांनी त्या ठिकाणी जाऊन याचिका टाकण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे याच्या मागं कुठंतरी बी जे पी सरकार आहे, हे सरकार आहे अशा पद्धतीची भावना जी मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून आणि या ठिकाणी जो काही समाज महाराष्ट्रामध्ये इतर समाजही आहेत यांनाही होत होती, त्या गोष्टीवर आता कुठंतरी शाश्वती होण्याची शक्यता जर त्यांना उमेदवारीच दिली तर होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता त्याचे परिणाम काय होतील, कदाचित या सरकारला असं वाटत असेल की मराठा समाजापेक्षा गुणरत्न सदावर्ते हे प्रभावी ठरू शकतात, तर ते त्यांना नक्कीच म्हणजे ते उमेदवारी देतीलही, तसं जर त्यांचं म्हणजे निरीक्षण असेल, परीक्षण असेल तर. परंतु यातून एक मात्र गोष्ट क्लिअर होते की तुम्ही आजपर्यंत मराठा समाजाच्या विरोधात षडयंत्र करत आलात याची मात्र शाश्वती मराठा समाजाला नक्कीच होईल. भलेही निवडणुका जिंकाल हराल हे काय व्हायचं ते होऊ देत, पण विश्वासघात झाल्याची भावना मात्र किंवा विश्वासघात केला हे मात्र ठाम मराठा समाजाला स्पष्ट होईल जर तुम्ही सदावर्ते यांना उमेदवारी दिली तर. आता ह्या सगळ्या चर्चा आहेत आणि याच्या मागची कारणंसुद्धा वेगवेगळी सांगितली जातात वेगवेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून की त्या ठिकाणी तेलुगू भाषिक जास्त आहेत म्हणून त्या ठिकाणी सदावर्तेंना तिथून उमेदवारी देण्याची शक्यता जी आहे ही जास्त आहे अशा पद्धतीचं विधान केलं जात आहे. हे वास्तवात येऊ नये हीच भावना मराठा समाजाची आहे आणि जर असं वास्तवात आलं तर मग मात्र मराठा समाज या गोष्टीची शाश्वती करून घेईल. हे आजपर्यंतचं हे सगळं षडयंत्र जे आहे याच्या मागे आपणच आहात याची मात्र प्रचिती मराठा समाजाला होईल आणि त्याचे परिणाम जे आहेत साधक होतील बाधक होतील येणाऱ्या काळात ते कळेल. या जर तरच्या सगळ्या गोष्टी आहेत. आणखीही अधिकृतरित्या कुठलीही माहिती जी आहे या बाबतीमध्ये स्पष्ट नाही आहे किंवा बी जे पीनं त्या गोष्टीचा दुजोराही कुठेही केलेला नाही आहे. त्यामुळं या चर्चांना जरी उधाण आलेलं असलं तरी अशा गोष्टीचा किंवा अशा निर्णय बी जे पी कधीही घेणार नाही, हीच अपेक्षा आपण या ठिकाणी करूया आणि या ठिकाणी थांबूयात. जर ही चर्चा आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.